City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दौलताबाद ग्रामपंचायत तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे तीन दिवसीय भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व पंचायत कर्मचारी, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, शालेय विद्यार्थी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसंच दौलताबाद येथे देवगिरी विद्यालय दौलताबाद तसंच प्राथमिक आरोग्य केंद्र, केंद्रीय प्राथमिक शाळा, बँक पतसंस्था इत्यादी ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी किशोर जाधव, दौलताबाद.